ते घरात आहे ना पाणी.
नमस्कार मंडळी, दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बघा आज आम्ही आलो इकडं वड्याला. गुरं गुरं म्हणजे एकच गाई आहे, स्कूटी मोटरसायकल आणि मोठी गाडी धुवायला सगळी आली आमची कंपनीच फॅमिली अख्खी. चला कोण काय काय धुतंय बघू. चला
जानू काय आणलं तू धुवायला?
मी स्कूटी आणली, श्लोकदानी मोटरसायकल आणली, तुम्ही गाडी आणली.
मी गाडी घेऊन आलोय, श्लोक ती मोटरसायकल घेऊन आलाय आणि जानूने स्कूटी आणली. आणि मॅडमने काय आणलंय?
गाई.
गाय आणली का धुवायला?
हा मग तुम्हाला सगळ्यांना गाडी आहेत, मलाच गाडी नाही. मग म्हटलं गाई घेऊन
तुला चा तुला चालवता येत नाही ना गाडी?
तुम्ही शिकवीत नाही मला.
शिकवायला इथं रस्ते चांगले नाही ना, गाडी शिकायच्या आधीच पडन.
जाऊ दे, माझी गाई सोपी ना, मग घेऊन आली हाताला धरून.
मी कशी शिकले? कशी शिकले? तुला काय आणखी
जानू
काय?
आज आज काय चाललंय तुझं?
इथं गाय धर, गडी धर.
स्कूटी धुवायचं?
हा,
पप्पा धुत्यात गाई. आणि तुमची मोठी गाई गाडी का धुवायची हो?
सगळं झाले अहो, सगळं झाले अहो.
हा सगळं झाले हो. आणि माझी न- गाई माझी होती ना धुवायला, तर ती सकाळ सकाळ धुवून नाही देते.
दे दे
श्लोक तर तिकडं गाडी धुतोय, पार तिकडं धुतोय, पाणी चाललंय तिथं. गाडी त्या- त्याची त्याची गाडी सेपरेट धुतोय तो.
जाणतो इथं धर गायला, गायला धर, गायला थोडीशी धुवून मग तिकडे सोडू आपण चरायला.
हा
तिथे जवळ धर,
ते हे डोंगराला बांधता येईल मग. टायगर पण आला, याला पण धुवून काढा.
त्याला बी धरायचं.
तुला पण धुवायचं ना? <laughs> आधीच लांब पळायला जायचं म्हणल्यावर कळतं कसं त्याला. हे दसऱ्याचा सगळं धुवावं लागतं का हो?
मग अजून लोखंड जायचंय घरी जाऊन.
हा घरी जाऊन लोखंड धुवायची.
मला बी
तुला काय धुवायचं ग?
आंघोळ करायची मला.
हा तू तर आंघोळच केली नाही. सगळ्यांनी आंघोळ केली, एकटी पोरगी पारुशी राहिली. का ग आज सणसूद होता ना, सकाळची लवकर आंघोळ करायची ना.
मी उठलेच नाही सकाळी, सकाळी उठले नाही ना.
हा उठायचं ना लवकर. अजून तुला रांगोळी काढायची,
आता ड्रेस डिझाईन करायची माझा.
ड्रेस डिझाईन करायचा.
हा,
अरे बापरे, पोरगी तर डिझायनर झाली आता सातवीत.
<laughs> डिझाईन झाली कापून ठेवून
हा <laughs> कापून ठेवलंय तिने एक चांगले कपडे फाडी ती आणि म्हणती मला ड्रेस डिझाईन करायचा आहे.
लाईट नाही, मी काय करू?
तिकडून गायला सोड की जरा.
लाईट नाही. गाई चांगली धुवू, चांगली चोळ.
पाणी
तुम्हाला काय, तुम्ही इथं गाड्या धुता आणि गाई धुवून काढताना, मला घरी जाऊन लई काम आहेत. तुम्हाला स
तुला गाडी चालवता येत असतील तर पटकन घरी गेली असती ना.
गाडी येत नाही मला. तुमची आहे का रस्ते वाडीचे धड?
मग मी कसं काय शिकले ह्या रस्त्यात?
हम्म.
तू शिकली, तू पडली तर तुला कुणी हसायचं नाही बाई. मला लय हसते लोक पडले. <laughs> मग एवढी मोठी बाई पडली म्हणते गाडीवरून.
हा, कोण काय म्हणते?
हा म्हणत नाही कुणी, हसत्यात फक्त. ते हिला दाव बांधाय पाहिजे होती, ही घाबरती.
काय घाबरत? गार वाजतंय का तिला? ऊन पड
गार कशाच वाजते, मस्ती ऊन पडलंय आता.
पाणी गार आहे.
ऊन पडलंय का? तुम्ही पोळ्याला धुतली होती ना गाडी?
पोळ्याला धुतली होती
मग एवढी खराब कसं काय झाली परत? चिखला नाही,
चिखलानी मधी धुवायला पाहिजे होती, पण सारखा पाऊस चालू होता ना, ती धुताच नाही आली तिला. चांगला आता चकाचक धुवून काढू आणि मग परत भेटू.
पाणी कमी झाले.
गाई धुतली, स्कूटी धुतली, आता पोरगी आली कुत्रं घेऊन धुवायला. ते काही येईना, बळच आणती. कसं धुता नो कुत्रं, कुत्रे साखळी नाही आणली.
ते नाही धुवून देणार ते.
हा ना, ते धुवूनच नाही देणार. तिने आणलाय वडीत, तर तो कसा करतोय. टायगर टायगर थोडं धुवायचं गडीभर.
थोडं दसरा आहे, दसरा दसरा आहे,
य य काय नाही होत, चल
चल चल
दसरा.
चल चल.
पप्पा पप्पा पाणी
कुत्रं धुवून घ्या.
मग घे.
मज्जा टायगरची मज्जा. धुऊ दे ना, धुऊ दे की
म्हणते गाण पाणी आणत आहे मला, गरम पाणी आला.
गप रे
टायगर.
गप.
गाप शांत बसायचं.
गाड्या मस्तपैकी धुवून काढल्यात बघा पाण्यात. पाणीच लई नाही चाललं म्हणून थोडं थोडं जसं येईन तसं घेतलं आणि धुवून काढले. मोठ्या वड्याला जायचं होतं पण नाही, तिथं इतकं पाणी चालले, कमरेपेक्षा जास्त पाणी आहे. तिथून ना माणसांना जाताच येत नाही बघा, कारण की आमचं रान आहे ना त्या वाड्याच्या पलीकडून आहे, आम्हाला तिथं काही जाताच येत नाही. त्याच्यामुळे ते म्हणजे गाड्या जर नेल्या तर गाड्या जात्या वाहून आणि आपण बी जाऊ वाहून. त्याच्यापेक्षा इथं छोटा हाय वाडा, इथं थोडं थोडं पाणी चाललं आहे ना, इथंच धुवून काढू. आणि आमचा डोंगर आहे बघा इथं जवळ, आमची गुरं इथं गाया वगैरे इथंच बांधतो आम्ही, म्हणजे तिथं काही बी बांधता येईल म्हणून आम्ही इथंच आलो ह्या डोंगराला. श्लोक चाललाय, श्लोकचं काम चाललंय मागून धुवायचं गाडीचं आणि त्यांचं चाललंय पुढून. आणि जानू बघा मॅडम बसल्या आत गाडीत, कारण की सगळ्या भिजल्या होत्या. ती काय करते, गाड्या धुवायचं काम कमी पण स्वतःला भिजून जास्त घेतलंय. काय ते ऐकत नाही कोणाचं. आता घरी जाऊन अजून आंघोळ करायची तिला, आणि मला अजून घरी जाऊन रांगोळी काढायची, धुणे भांडी आणि परत पोळ्यांचा स्वयंपाक. त्याच्यामुळं तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.